जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कुरवली, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे महाराज साहेब केसरी भव्य दिव्य एक आदत एक बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे कुरवली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज आपल्याला पळताना दिसणार का, याचीच अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, बरेच जण बोलत होते की बकासूर सलग तीन मैदानामध्ये पळणार आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना उत्सुकता लागली होती की आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कुरवली मैदानामध्ये पळताना दिसणार आहे की नाही त्याची. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मोजे कुरवली आदत मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, कालसुद्धा आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने मोजे अंगापूर मैदानामध्ये पिरजासोबत पळून प्रथम क्रमांक केला होता. त्याआधी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने उंबर्डे मैदानामध्ये डॉनसोबत पळून सहावा क्रमांक केला होता. तर मित्रांनो, सलग दोन दिवस आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळाला आहे, त्यामुळे आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात पळणार याची आपण लवकरच अपडेट घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.